स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी शाहूवाडी विभाग यांच्या पथकाने घरफोडीचे पंधरा गुन्हे उघडकीस आणीत वीस लाख नव्वद हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल केला जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर आणि शाहूवाडी उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या पथकाने पंधरा घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणत एकूण एकशे सदतीस ग्रॅम सोने, एक किलो दोनशे शहाऐंशी ग्रॅम चांदी, गुन्हा करताना वापरण्यात आलेली झायलो चारचाकी गाडी असा एकूण वीस लाख नव्वद हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी दोघांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. सुभाष शंकर काळे, वय वर्ष बत्तीस, राहणार माळेवाडी, संजयनगर, अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. सागरचंद साळुंखे, वय वर्ष तीस, राहणार उमराणी रोड, जत, जिल्हा SANGLI अशी अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. रात्रीचे घरफोडीचे चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीने गुन्ह्याच्या ठिकाणी भेटी देऊन तांत्रिकदृष्ट्या तपास करत असताना बातमीदारामार्फत माहिती मिळाली. शाहूवाडी पोलीस ठाणे गुन्हा दाखल. गुन्हा हा सुभाष काळे, राहणार अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर याने त्याच्या साथीदारासह मिळून केला असून तो SANGLI फाटा येथे येणार असल्याबाबत खात्रीशीर बातमी मिळाली. SANGLI फाटा येथे महाडिक पेट्रोल पंपाकडे जाणारे सर्व्हिस रोडवर सापळा राहून आरोपी सुभाष शंकर काळे यास ताब्यात घेऊन अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक लाख एकाहत्तर हजार रुपये किमतीचे एकोणीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने मिळून आले. आरोपी सुभाष शंकर काळे यास नमूद गुन्ह्यात अटक करून त्याची पोलीस कस्टडी रिमांड घेऊन तपास केला. तसेच त्याचे इतर तीन साथीदारांचा शोध घेत असताना साथीदार आरोपीकडून एकूण वीस लाख शहाण्णव हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल कायदेशीर प्रक्रिया करून जप्त करण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi.